सांजवेळी संध्याकाळी एकटीच मी बसले होते. सांजवेळी संध्याकाळी एकटीच मी बसले होते. त्याची आठवण मनी येता खुदकन गाली हसले होते. भानावर पटकन येताच समोर तोच दिसला होता. भानावर पटकन येताच समोर तोच दिसला होता. धावत जाऊन त्याच्या मिठीत विसवता जाणवलं हे सत्य नाही तर भास होता. नमस्कार, मी मानसी. आजच्या व्हिडिओची सुरुवात थोडीशी वेगळी केली आहे. मला ॲक्च्युली लिहायला वाचायला फार आवडतं आणि हे माझं स्वरचित स्वतः मी लिहिलेलं असं एक छोटीशी चारोळी शायरी तुम्ही म्हणू शकता ही आहे. तर याने मी आजच्या व्हिडिओची सुरुवात केली, आजच्या या व्लॉगची सुरुवात केली. हा रविवारचा म्हणजे कालचा व्लॉग आहे. काल संडे होता आणि Bigg Boss Marathi Bigg Boss चालू होणार होता. तर संध्याकाळच्या जेवणाची जरा गडबड चालू होती. अगदी साधंसंच जेवण बनवलेलं मी, तर तोच व्हिडिओ या व्लॉगच्या माध्यमातून तुमच्याबरोबर मी शेअर करते. इकडे मी कुकरला डाळ लावून घेतलेली आणि मग त्यासाठी टोमॅटो मिरची असं कापणं चालू होतं. मला साधं वरण भात बनवायचा होता, पापड लोणचं असं सिम्पल असं जेवण बनवायचं होतं, कारण दुपारी आम्ही थोडं हेवी जेवलेलो, म्हणून मग घरच्यांनी सगळ्यांनी सांगितलेलं की आपण साधं जेवू सगळे. आणि मला मराठी बिग बॉसही बघायचं होतं. ॲक्च्युली मी बिग बॉसची खूप मोठी फॅन आहे. मी सगळे मराठीचे सगळे बिग बॉस फॉलो केले आहेत. माझी मुलगी आणि मी आम्ही दोघंही अगदी वेड्यासारखे बिग बॉस बघतो आणि आपापली मतं ठामपणे मांडतोही. असं हे आता मी जेव्हा व्लॉग करेन ना तेव्हा ह्या बिग बॉसबद्दलही या व्लॉगमध्ये नक्की बोलेन. तुम्ही कोण बघणारे लोकं जर बिग बॉस लवर असाल तर नक्कीच तुम्ही तुमची मतं मला कमेंटच्या स्वरूपात सांगू शकता. तर इथे मी मसाला बनवून ठेवला आहे. सकाळी डब्याच्या वेळेला खूप घाई होते, मग असा मसाला बनवलेला असेल ना तर जेवण बनवायला डबा बनवायला सोपं जातं. तर मी इथे कांदा चांगला भाजून घेतला, म्हणजे घेते आहे. चांगला तांबूस रंगा येईपर्यंत कांदा चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचं. अगदी नावाला थोडंसं तेल टाकते, तेल जास्त आम्ही वापरत नाही कारण मिस्टरांना कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे, त्यामुळे. कांदा चांगला लाल झाला ना की नंतरच त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं, नाहीतर तो कांद्याचा जो थोडासा स्मेल असतो ना, उग्र वास आपण म्हणू शकतो ना, तर तो त्या आपण मसाला बनवून ठेवतो त्याला येतो. ॲक्च्युली हा मसाला मी जास्त दिवस वापरत नाही, म्हणजे आज बनवला ना तर जास्तीत जास्त आज आणि उद्या एवढंच तो वापरते, एवढंच तो बनवते. जास्त क्वांटिटीमध्ये काही लोक अगदी चार दिवस आठ दिवस मसाला फ्रीजमध्ये ठेवून वापरतात. मी तसं कधीच करत नाही. मला स्वतःला पर्सनली त्या गोष्टी आवडत नाही. शिळं खाणं मी प्रिफर करत नाही आणि मी मुलांनाही देत नाही. तर हा जो मसाला केला आहे ना तो मी उद्या दिवसभरात संपवून टाकेन. परवाच्याला हे राहणार नाही, उद्या दुपारी आणि उद्या रात्रीच्या जेवणाला जास्तीत जास्त. तर इकडे मी वरण बनवून घेते. आम्ही त्याला गोडीडाळ बोलतो, कोकणी लोकं गोडीडाळ बोलतात, पण त्याच्यामध्ये थोडंसं वाटपही टाकतात, ओला नारळ जिरं वगैरे टाकून. तर मी तसं नाही बनवत आहे, आपण जे वरण बनवतो ना साधं तसं बनवते. जिरं मोहरी, त्यानंतर हिंग, टोमॅटो, कढीपत्ता असं सगळं मिरची टाकून त्याच्यानंतर त्याच्यामध्ये डाळ टाकायची आणि सिम्पल असं आपलं वरण हे तयार होतं. तुम्ही कितीही पंचपक्वान्न खा आणि कितीही पिझ्झा पास्ता जे काही जगातले महागाय महागायचे फूड असतात ते खा, पण जर तुम्ही महाराष्ट्रीयन असाल आणि तुम्हाला जर हे घरचं साधं मस्त वरण भात लोणचं पापड हे जेवण मिळालं ना, तर मला वाटतं माझ्या मताशी सगळेजण ॲग्री करतील की यासारखं जगात कुठे सुख नाही. अर्थात हे माझं ओपिनियन आहे आणि माझं मत सगळ्यांना पटलंच पाहिजे असं काही नाही, प्रत्येकाची मतं ही वेगळी असू शकतात. पण मला तर किंवा माझ्या घरच्या लोकांना वरण भात वगैरे असं जेवण फार आवडतं. आणि मेन म्हणजे माझा मुलगा शाकाहारी आहे, तो पूर्णपणे शाकाहारी आहे, तो काहीच खात नाही, नॉनव्हेज, अंडं, मच्छी, मटण काहीच खात नाही. त्यामुळे त्याची गोडी डाळ म्हणजे हे वरण हे फेवरेट आहे. म्हणजे त्याला पापड डाळ भात दिलं ना तर तो मस्त, म्हणजे त्याचं दुसरं काही नको त्याला, बस एवढंच पाहिजे. किंवा तो भाज्याही जास्त अशा खात नाही, पालेभाज्या वगैरे, कडधान्याच्या उसळी असेल तर खातो. तर बिग बॉस बघणं चालू होतं, बाहेर माझं आतमध्ये कामही चालू होतं, माझं सगळा कान माझ्या इकडे बिग बॉसकडे लागलेले. तुम्हाला बाय the way ह्या बिग बॉसमध्ये यावेळेच्या कोण कोण आवडलं मला नक्कीच कमेंट करून सांगा. मला तर पॅडी अर्थात पण पंढरीनाथ कांबळे आणि अभिजित सावंत आणि आमच्या कोकणची मुलगी आहे, कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर, तीही आवडली. आवडली म्हणण्यापेक्षा मी तिला काय फॉलो करत नाही. पी स पंढरीनाथ कांबळे आणि अभिजित सावंत हे दोघंजणं खरोखर मला अगदी जेन्युइन आवडले. हे अदरही म्हणजे त्यांच्या त्यांचं एकंदर काम आणि ह्या सगळ्या गोष्टीही मला फार आवडतात. अभिजित सावंतचा आवाज आवडतो, पंढरीनाथ कांबळे यांची कॉमेडी आवडते. तर ह्या गोष्टी मला असं खूप छान वाटतात, भावतात, आवडतात. त्या त्यामुळे ही माणसं मला जास्त आवडली. त्यांना खूप मला असं पुढे जाताना बघायचं आहे बिग बॉसमध्ये. आणि अंकिताबद्दल बोलावं तर ती कोकणातली पोरगी आहे, एका सामान्य घरातली मुलगी आज बिग बॉसच्या मंचापर्यंत जाऊन पोहोचते, ह्या गोष्टीचा नक्कीच मला अभिमान आहे तिच्याबद्दल आणि तिचं कौतुकही आहे. पण मी तिला फॉलो करत नाही. मी तिचे एक दोन व्हायरल रील्स वगैरे पाहिलेले, पण I don't know, माहीत नाही आता ती कितपत पुढे जाते. अर्थात गेली तर मला आवडेल नक्कीच बघायला, तिचाही गेम बघायला मला आवडेल. पण जिकडे ती चुकते तिथे पण मी बोलेन, अर्थात सगळ्यांविषयीच बोलेन. तर असं हे माझं बिग बॉसविषयीचं प्रेम आहे. वर्षा उसगावकर जी आले आहेत ना त्यांच्याबद्दल मी असं बोलेन, लहान तोंडी मोठा घास घेते. ॲक्च्युली हे जे सेलिब्रिटी लोकं आहेत ना, म्हणजे त्यांच्यासारखं जे नाव असलेलं, ज्यांनी इतकी वर्ष चित्रपटसृष्टीमध्ये काम केलं आहे, सिरियलमध्ये काम केलं आहे, एक मोठं व्यक्तिमत्व, जेव्हा तुम्ही अशा रिअल रियालिटी शोमध्ये येता ना तेव्हा तुम्ही पूर्ण अगदी म्हणजे तुम्ही जशा आत बाहेर तुमचं एकंदर जीवन आहे ना ते सगळं अगदी त्या पडद्यावर मांडलं जातं. आणि मग त्याचे जसे फायदे असतात ना तसं नुकसानही बरंच असतं आणि मला वाटतं नुकसानच जास्त असतं. लोकं तुम्हाला कितपत ॲक्सेप्ट करतील माहीत नाही. त्यामुळे मला असं वाटतं जे ज्यांनी खूप चांगला अगदी सुवर्णकाळ गाजवलेली ही चांगली माणसं आहेत, मला वाटतं त्यांनी ॲक्च्युली बिग बॉसमध्ये नाही आलं असतं तरी चाललं असतं. अर्थात हे माझं मत झालं. त्यांना बिग बॉसमध्ये बघणारीही उत्सुक लोकही फार आहेत की त्यांनी यावं, त्यांनी छान बिग बॉस जिंकावं. अर्थात त्या जिंकल्या तर मलाही आवडतील. मलाही त्यांचे जे जुने पिक्चर आहेत, जे आम्ही लहान असताना ते अगदी मस्त त्यांची गाणी वगैरे सगळे होती आणि आम्ही त्याच ऐकून ऐकून मोठ्या झालो आहेत, तर मलाही आवडेल ते बघायला. तर बाकीचे का कंटेस्टंट ओके ओके वाटले मला. त्यातल्या त्यात तो वैभव आवडला मला. त्याची सिरियल होती एक झी मराठीला, ती मी बघायची. आणि तो आता आला तर त्याची एंट्री आणि एकंदर त्याचं वागणंही मला आवडलं. म्हणजे तो असं बोलला ना ते वाक्य शेवटचं की तो एक त्याच्याबरोबरचा कंटेस्टंट बोलला की आता हिला सगळीकडे आतमध्ये मीच दिसणार, तर तो बोलला की मी असं आहे की मला लोकं विसरणार नाहीत. म्हणजे हा जो त्याचा ॲटिट्यूड होता ना की मी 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 करण्यापेक्षा की हां तू चांगला आहेस ना तर आहेसच, पण मीही एवढा वाईट नाही आहे की लोकं मला पटकन विसरून जातील. तर असं हे सगळं बिग बॉस विषयीचं माझं ज्ञान. सगळं जेवण झालं, सगळी कामं आवरली आणि त्यानंतर मी बेडवर येऊन बसले. मी रोज काही ना काहीतरी लिहिते. ही माझी डायरी. थोडीशी तब्येत ठीक नाही आहे त्याच्यामुळे एक गोळी खाल्ली, घशाला इन्फेक्शन आहे. आणि ह्या डायरीमध्ये तुम्ही म्हणाल तर मी रोजनिशी लिहिते का, तर असं नाही आहे. बऱ्याच गोष्टी लिहिते. म्हणजे मी टेन्शनमध्ये असेल तर त्या गोष्टी लिहिते, मी खूप आनंदी असेल तर त्या गोष्टी लिहिते, माझ्या काही बकेट लिस्ट असतील तर ते लिहिते, एखादी कविता लिहिते, चारोळी लिहिते, एखादी कथा लिहिते, अशा बऱ्याच गोष्टी लिहिते. त्याचं काही असं फिक्स हे नाही आहे की ह्या गो डायरीमध्ये हेच लिहिलं पाहिजे. तर हा सगळा माझा ब्लॉग, माझी एकंदर बडबड, बिग बॉसविषयीचं प्रेम तुम्हाला कसं वाटतं मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, सबस्क्राईबही करा हां. तर अशा प्रकारे मी आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, आजचा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल, तुम्हाला जर माझे व्लॉग आवडत असतील, माझ्याशी कनेक्ट राहायला आवडत असेल किंवा इतर काही गोष्टी आवडत असतील, मी डेली बेसिसवर शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असते. त्या माध्यमातून मी काही मोटिवेशनल व्हिडिओ, काही माझं डेली रुटीन किंवा अदर काही असं गोष्टी असता असतील ज्या मला आवडतात आणि ज्या मला लोकांपर्यंत पोचाव्या अशा वाटतात, माझ्या पर्सनल आयुष्याशी निगडीत किंवा इन जनरल, तर त्या गोष्टी मी यूट्यूबवर पोस्ट करत असते. आणि आता डेली व्लॉगिंग करायचंही चालू केलं आहे. तर तेही जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच माझ्याशी कनेक्टेड राहा. त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करायला लागेल माझ्या वि चॅनलला आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला मी व्हिडिओ कधी टाकते याचं नोटिफिकेशन येईल. बाय the way, मी दुपारी बारा आणि संध्याकाळी सहा ह्याच वेळेत शक्यतो व्हिडिओ अपलोड करते, पण काही कारणास्तव किंवा आपल्याकडे नेटवर्कचा इश्यू असतो, सध्या पावसाळा आहे, त्यामुळे जर मला व्हिडिओ टाकायला लेट झालं किंवा मी आधी टाकला तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझे बाकीचेही व्हिडिओ पहा, तेही आहेत म्हणजे बघण्यासारखे तर नक्कीच आहेत. आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. तुमचं काही मत असेल तर मला तुमच्या कमेंटच्या स्वरूपात कळवा. काही लोकं व्हिडिओ बघतात पण कमेंट करत नाही, तर प्लीज कमेंट करून मला सांगा की तुम्हाला व्हिडिओ आवडला नाही आवडला. ॲटलिस्ट एखादा सिम्बॉल तर तुम्ही नक्कीच टाकू शकता. चला तर परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.